पण ती तडीपारी आमच्या मेडल आहे आणि या तडीपारीने त्याला खूप काही शिकवलंय. आणि या तडीपारीच्या अनुभवाच्या बळावर त्याला ही सगळी चाळीसगावची टीम मिळाली. नाहीतर चाळीसगावच्या टीम बरोबर त्याचं एवढं सूत कधी जुळलं असतं. नियतीलाच ते मान्य होतं. हा नियतीचा फेरा आहे, आज आमच्यावर आहे, उद्या तुमच्यावर आहे. आता त्यांची बारी आली म्हणायची दिवस येणार आहे आमच्यावर. आता सध्या आमची बारी आहे
<laughs>
आणि आता आमची सटकली. तुम्ही सगळे पारंपरिक राजकारणी बसा तुणतुणे वाजवीत, कसले भ्रष्टाचाराचे, वैतागली जनता तुम्हाला. आणि आमचं असं आहे, सदैव सैनिका सर, सदैव सैनिका
आहे काय बाकी?
पुढेच जायचे,
नमागुती तुवा,
कधी फिरायचे, सदैव का जरी दिसायच्या दिशा, सदैव सैनिका पुढेच जाय.
दैव सैनिका पुढेच जायचे.
सगळीकडे दिशा दिसणार आहे पुढे जाण्याच्या. जाऊच.
आम्ही पुढे जात राहू.
येस.
जनतेला माझी विनंती आहे, गुन्हेगार गुंड यांना मतदान करू नका.
साने गुरुजींनी म्हटलंय, कोण आम्हा अडविल, कोण आम्हा,
सफेद पोश गुंडे कोण आम्हा अडविल,
कोण आम्हा रडवील, अडवणूक करणाऱ्यांची उडवू दाना दान, उडवू दाना दान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू,
आता आता थांबा. शेतकऱ्यांच्या
राज्यासाठी ला पणाला प्राण, लावू पणाला प्राण, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान,
लावू लावू आता
उठवू सारे
रान, आता पेटवू सारे रान,
पडून ना राहू आता,
पडून आता
आता खाऊ ना लाता,
आता खाऊ
शेतकरी काम करी,
शेतकरी काम करी,
मांडणार हो ठाम,
मांडणार होता,
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, आता उठवू सारे रान,
आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. शेतकऱ्यांच्या
राज्यासाठी, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी
लावू पणाला प्राण,
लावू पणाला प्राण.
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. शेतकऱ्यांच्या राज्यासाठी, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण,
लावू पणाला प्राण.
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. शेतकऱ्यांच्या राज्यासाठी, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, आता
पणाला प्राण,
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान.
पुढे ॲडिशनल करू.
हा.
आता आम्ही मिटवू राजकारणातली घाण आणि आता पेटवू सारे रान.
मिटवू राजकारणातील घाण, मिटवू
राजकारणातील घाण, उठवू सारे रान,
आता आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. शेतकऱ्यांच्या राज्यासाठी, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, लावू पणाला प्राण. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. बघा, रात्रीचे किती वाजले? 11. सगळ्या धंदेवाईक बाजारू पक्ष, त्यांचे नेते, कार्यकर्ते यांची ही वेळ आहे. एक बची आणि दुसरी बाटलीची.
आणि आमचं पिठलं, आमचं भरीत आणि आमची भाकरी आणि डाळ तडका आणि त्या कोणत्या वड्या त्या आणि पातोड्या.
भरीत, दाल तडका, हा भाकरी, पाटोड्या पाटोड्या.
आणि गाणे कोणते गातात? डान्स बार मधले गाणे नाही, साने गुरुजींची गाणी.
नाही, साने गुरुजींचे गाणे.
गाणी नव्हे, आमच्या अवकातीप्रमाणे एकच आठवलं आम्हाला.
हं,
पण तुम्हाला सांगतो, आमच्याबरोबर शिक्षक आहे आमचा, लगेच सगळे सगळे स्टांजाज जे आहेत, सगळे स्टांजाजला काय म्हणतात मराठीत?
हं, हं. कडवे कडवे.
कडवे. सगळे कडवे ऐकत गेले. आम्ही गायले कडवे, ऐकत होते ऐकत होते असं म्हणू
बडवे. बडवे.
नका.
नये. मला असं म्हणलेलं आवडत नाही, अजिबात बोलायचं नाही असं नाही. हे आपल्या आचारसंहितेला धरून अजिबातच नाही.
नाही.
येतं मनात म्हणा, आम्ही काही साळसूद नाही, आम्ही काही साळसूद नाही.
जे जे हं.
आमच्या मनात
आमच्यावर प्रेम, आपल्यावर प्रेम करणारे आपले प्रेक्षक आपले पाहतात, आपल्यावर प्रेम करतात, आदर करतात, पण जळणारे जळतात.
हा जळणारे जळतात आणि आमच्या मागे रात्रंदिवस पळतात आणि आम्हाला छळतात.
आणि आपण त्यांच्यासाठी म्हटलो, पण आपण तसं म्हणत नाही. पळतात. हा,
हा, पण छळा, विंचवाचं काम आहे डंश मारणं, आमचं काम आहे त्याला वाचवणं.
हा, हा. वाचव.
विंचवा डंश मार, आम्ही तुला वाचवत राहू. हो, आम्ही तुला वाचवत राहू, काही काळजी नाही. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. इन्कलाब जिंदाबाद, सत्यमेव जयते.
जय ते.
राजकारणाचा बाज बदलूनच चितेवर जळू, तोपर्यंत जात नाही आम्ही,
हा. तोपर्यंत नाही. <laughs> अजिबात नाही.
अजिबात नाही. भारतीय संविधानानं आम्हाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या देशाचं मालक बनवून ठेवलं.
हं,
आमच्या सातबारावर नावं टाकून ठेवलेले.
हं,
हा, मी रोज पाहतो बरं का सर, नाशिकच्या तलाठी ऑफिसमध्ये जाऊन मी पाहतो सातबारा, त्याच्यावर लिहिलेलं आहे नाव जितेंद्र नरेश भावे कंसात भावे.
हं. हं, हं, हं,
हा, सातबाऱ्यावर नाव आहे आपलं भारताच्या.
हं,
आणि तुमचं इकडे शोधलं मी परवा चाळीसगावला, तिथं पण सापडलं सर, तुषार बबनराव निकम.
हं. <laughs> हं.
काय नावावर म्हणलं, किती जमीन आहे म्हणे, अरे अख्खा देश त्यांच्या नावावर.
<laughs>
मालक बोलताय, मालक.
मला
मालक मालक
जनताच मला
मालक मालक, मुकी बिचारी कुणी हका,
अशी मेंढरे बनवू नका,
मुकी बिचारी कुणी हका.
अशी मेंढरे बनवू नका. भूषण काय म्हणशील? भूषण प्राध्यापक आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी सरांना भेटून खूप आनंद झाला आणि त्यांनी जी राजकारणातली घाण मिटवण्याचं जे हाती घेतलेलं आहे, तो जो विडा घेतला आहे तो खरोखर खूप खूप उत्तम आहे.
सर काय ना
आणि त्यांना जनतेची जी साथ आहे ती साथ इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की खूप कमी दिवसात हा पक्ष इतक्या वेगाने मोठा होत आहे. आणि याच पद्धतीने अजूनही त्याला मोठे करा, हे तुमचीही जबाबदारी आहे. नुसती त्यांचीच जबाबदारी नसून ही आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांचीही जबाबदारी आहे. वंदे मातरम.
वंदे मातरम.
तुमचं काय मत आहे?
आमचं मत असं आहे, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार, अनवज्रांचे छातीवरती घ्या झेलून प्रहार, क्रांतीचा गर्जा जय जयकार. हा क्रांतीचा गजर घेऊन आम्ही फिरतोय. आम्ही एवढे मोठे नाही की आम्ही सगळा देश जागा करून टाकू, पण आम्ही जिथे आहोत तिथे मात्र जागृती चालूच ठेवू.
हा. हा.
याला कधीही खंड पडणार नाही.
नाही.
वाटेल त्या संकटावर मात केली जाईल. सकाळी मी भावे सरांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आपले बरेचसे चाहते, आपले बरेचसे आपल्यावर प्रेम करणारे, आपले सपोर्टर्स, फॉलोअर्स यांचे फोन येतात आणि ते म्हणतात की अहो सर, बरेचसे नालायक लोक भावे सरांबद्दल फार वाईट वाईट कमेंट लिहितात, आम्हाला फार वाईट वाटतं, याला काहीतरी मिटवा.
हा. हा.
आतापर्यंत भावे सरांवर कोणी वाईट कमेंट लिहिलेली नाही, कुठे काही नाही. तर मी त्या लोकांना असं सांगितलं की महात्मा गांधींनी चळवळीच्या चार टप्पे सांगितलेले आहेत. पहिला टप्पा असा सांगितला की कोणी माणूस काम करायला सुरुवात केली, संतांचंही जीवन बघा, महात्मा गांधींचं जीवन बघा, सगळ्यांचं बघा, इवन डॉक्टर अभय बंग, राणी बंग यांचंही बघा. नंतर जब तक तोडेंगा नाही तब तक छोडेंगा नाही म्हणणारे कोण?
दशरथ मांझी.
सीताराम मांझी.
दशरथ मांझी यांना सुद्धा जोपर्यंत ते लोकांमध्ये काम करतायत ना, काही कोणाला घेणं नाही, पण ज्या वेळेस लोक त्यांच्यासोबत काम करतात त्यावेळेस मात्र प्रस्थापितांचं धाबधनांत. मग हा झाला पहिला टप्पा काम करण्याचा. आणि मग लोक जेव्हा यायला लागतात, प्रस्थापितांचं ढाबटण आणलं की दुसरा टप्पा सुरू होतो बदनामी करण्याचा. बदनामीने पण थांबला नाही तर तिसरा टप्पा होतो अंगावर धावून जाण्याचा, त्याच्यावर बी थांबला नाही, चौथा टप्पा सुरू होतो खोटे गुन्हे दाखल करण्याचा, आणि त्याच्यावर बी थांबलं नाही की मग तेच डोक्यावर घेताना जय जयकार करायला लागतात.
<laughs>
असे चार टप्पे.
म्हणजे ज्या विंचवानी दंश केला त्याला जर वाचवलं तर तो विंचू आपल्या डोक्यावर घेऊन नाचे.
विंचू जरी नाही असणार पण लोक जे पाहणार आहे की अरे विंचवाला वाचून राहिले, तर लोक ज्या लोकांना विंचवाचं खरं वाटतो, हा विंचवाला मारायला निघाला म्हणतो दंश करतोय, असं जेव्हा लोकांना वाटतं ना, लोकांना वाटतं चुकीचा माणूस आहे. पण जेव्हा लोकांना कळतं की अरे विंचवालाच वाचवतोय, तेव्हा लोकांना कळतं की जाऊ दे विंचू सोडा, याचा जय जयकार केला पाहिजे, हा माणूस वेगळा आहे. आणि ती स्टेप आज आपल्या पार्टीवर या तिघ चौघ स्टेप होऊनच गेलेले आहे.
करा जय जयकार क्रांतीचा, करा जय जयकार, गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार.
आता करा जय जयकार क्रांतीचा, गर्जा गर्जा जय जय. आणि मग भावे सरांना मी फोन करून हे जेव्हा सांगितलं तेव्हा भावे सर म्हटले की आपण जेव्हा सार्वजनिक जीवनात उतरलोय सर, तर लोक आपल्या बदनाम्या करतीलच.
ऐका ना
मग त्यांनी सावित्रीबाई फुलेंचं उदाहरण सांगितलं, महात्मा फुलेंचं उदाहरण सांगितलं. जर सावित्रीबाई फुलेंवर थुंकलेत अक्षरशः, त्यांच्यावर शेणगोळे मारले, एवढ्यावर त्या थांबल्या नाहीत, अक्षरशः दगड मारून रक्तबंबाळ पण केलं. जर त्या थांबल्या असत्या तर आज हे शिक्षणाने सगळ्या घरोघरी जो दिवा लावला आहे ज्ञानाचा, तो लावला असता का, असं भावे सर म्हटले.
नाही.
आणि मग जर आपण या बदनामीला याला थांबून गेलो तर ही क्रांतीच बंद पडून जाईल. त्यामुळे सर पेटा आणि उठा म्हणून आपण पुन्हा पेटलोय, पुन्हा उठलोय आणि एक ऊर्जा मिळते, एनर्जी मिळते. आणि काही का असे ना, आज इथे एवढ्या हॉलवर एवढे जण लोक बसलेले आहेत एका हॉटेलमध्ये आणि ते कुठेतरी देशाची चर्चा करताय, ते कुठेतरी देशात वाईट चालणाऱ्या गोष्टींबद्दल बोलताय, टीका करताय. कारण आज लोक चौका चौकात जेव्हा बसतात, पानटपऱ्यांवर बसतात, चहाच्या हॉटेलवर बसतात, अजून कुठे बसत असतील, ते म्हणतात फार भ्रष्टाचार झाला हो, मिटला पाहिजे, लई नालायकपणा चाललाय. बस एवढं म्हटलं की आपण या देशाचे नागरिक आहोत एवढं त्यांना वाटलं. आता फार भ्रष्टाचार झाला, मग मिटवेल कोण, त्याच्या विरुद्ध विरोध कोण करेल, रस्त्यावर कोण उतरेल, याचं उत्तर मात्र त्यांच्याकडे नाही.
हो, पाणी वाढा, पाणी पक्क पकड, पक्क पकड, पडू देऊ नको.
आणि म्हणून आम्ही उतरलेलो आहे, रात्रीच्या वेळेस आम्ही हे करतोय, वाटेल ती संकट झेलायची तयारी आहे आणि त्या तयारीने कामाला लागलोय. त्यामुळे कुणालाही आम्ही भीत नाही, कुणालाही भीक घालत नाही. पण मात्र एक आहे, सभ्य आहोत, सज्जन आहोत, म्हणून आम्ही कुणाला दम देत नाही की तुला काय करायचं कर बाबा, आम्हाला आमच्या मार्गाने चालू दे, हा मार्ग चालेल. ज्या ज्या सज्जनांना आमच्यावर प्रेम आहे ते आमच्या कामाचं सौंदर्य पाहतात आहे, ते आमच्यासाठी टाळ्या वाजतातच आहे. आणि एक दिवस असा येईल की हा महाराष्ट्र खरोखर सुजलाम सुफलाम होईल. कारण आता या महाराष्ट्रामध्ये संत होऊन गेलेत, छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, समाजसेवक होऊन गेलेत. आता या महाराष्ट्रात जिकडं पाहा तिकडं राजकारणीच दिसत आहेत. पण आम्ही जे आहोत, आम्हाला महात्मा गांधींसारखं राजकारणातलं संत व्हायचंय आणि संतांमधलं राजकारणी व्हायचंय. ना पैशाचा मोह आहे, ना सत्तेचा मोह आहे, फक्त सत्याचा मोह आहे आणि सत्याची पावर असावी हा हट्ट आहे आणि
आग्रह आहे, सत्याचा आग्रह आहे.
आग्रह आहे. आणि म्हणून चाळीसगावमध्ये येऊन नाशिकहून आले, चाळीसगावमध्ये येत आहेत, या वेळेला जेवतायत, साधं जेवतायत, एकत्र बसतायत, प्रेम घेतायत, प्रेम देतायत, ही देशाच्या दृष्टीने खूप मोठी उपलब्धी आहे. आणि देशात या हॉटेलमध्ये लोक बसले तर असं जे जे लोक पाहत आहेत ते ते जागोजागी पेटतील आणि तसं चालू राहील. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि तिकडे एक 20 वर्षाचा युवक छत्रसाल, तो म्हणतो महाराज मला पण मदत करा. महाराज म्हटलं तुला कुठं मदत करायला येऊ आम्ही, आमचं जिथे चाललंय, पण तू आमचं शिक. आणि तो सुरतला गेला होता महाराजांना भेटायला, राजा छत्रसाल,
कुठून आला होता आणि
बुंदेलखंडातून.
मध्य प्रदेशातून.
आणि मग महाराजांकडून तिथे गोरीला वारचं ट्रेनिंग घेतलं. 60 मावळे, 60 मित्र होते त्यांच्याबरोबर, ते 60-61 पोरं गेले, तरुण पोरं, राज्य स्थापन करून टाकलं छत्रसाल.
हं, हं. हं, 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 हं.
ही चिंगी आहे, ही चिंगी पडली पाहिजे. और आग मेरे सीने में ना सही, तेरे सीने में सही, लेकिन
आग जलनी चाहिए.
आग जरूर जलनी चाहिए.
असं आमचं म्हणणं आहे.
आणि आज मी काय म्हणालो माहिती का, आज आता लगेच तुमच्या उपस्थितीमध्ये आपल्या जिल्हा प्रमुखांच्या हाताने उपाध्यक्ष, नाशिकचे जिल्हा उपाध्यक्ष संजयजी शिंदे यांना तुम्ही ते पद द्यावं अशी मी विनंती करतो.
धन्यवाद.
याच लाईव्हमध्ये म्हणजे तो कार्यक्रम होईल. आणि त्यांच्या इथल्या स्वागतामध्ये मी म्हणालोय, आम्ही राजकारण जरूर करतो. आता इथं उपस्थित आहे ना, याच्यातलं एकही माणूस दारुडा नाही आहे, एकही माणूस सिगरेट ओढीत नाही, एकही माणूस तंबाखू चोळत नाही, गुटखा खात नाही.
चला आता त्यांना पण जायचं आपण बाहेर. हा हा, गुटखा नाही,
हे ॲटोमॅटिक घडलेलं आहे, हे ॲटोमॅटिक घडलं, ऑर्गॅनिक आहे सर. हे
निर्व्यसनी पार्टी.
निर्व्यसनी,
सर, हे संघटन ऑर्गॅनिक आहे आणि नैसर्गिक आहे.
बिलकुल. येस.
तर हे आहेत स्वाध्याय परिवारातून आलेले. तर त्यांच्या बायकोला मी आश्वस्त केलं, म्हटलं स्वाध्याय परिवार म्हणजे आध्यात्मिक चळवळ, स्वाध्याय परिवार म्हणजे आध्यात्मिक चळवळ. आणि आता तुमच्या मिस्टरांना लागले डोहाळे राजकारणाचे, त्यामुळे तुमचे पाय आता तुमच्या पायाखालची वाळू घसरली असेल ना म्हटलं, पण तुम्ही ना निश्चिंत राहा, तुमच्या आहोंना आम्ही राजकारणात सुद्धा जरी असलो तरी आम्ही या राजकारणातली निर्भय महाराष्ट्र पार्टी ही स्वाध्याय परिवार आहे म्हटलं राजकारणातला.
अगदी.
आणि या राजकारणात आध्यात्मिक अनुभूती देणारी माणसं आहोत आम्ही. त्यामुळे तुमचे मिस्टर स्वाध्यायमधून आले आणि परत स्वाध्यायमध्येच घुसले, काहीच काळजी करू नका. वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, सत्यमेव जयते.
जिंदाबाद.
जाता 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 म्हणजे
नंतर करू दे, नंतर करून दे. काय
हा, जाता जाता थांबा, नाही नाही, जाता जाता तुकाराम महाराज म्हणाले आम्हाला लय भोळे भाळे समजू नका बरं का,
सगळ्यांना सगळ्यांना वाटतं ना, मला तेच सांगायचं
चुकून पण नाही.
भले तरी देऊ
देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी आणू काठी.
नाथा हाणून यस.
खास त्यांच्याचसाठी आणखी एकदा, हा सरांनी सांगितलं पण आणखी एकदा, शांत आहोत पण संत नाही.
हां, नाही बरं
शांत आहोत पण संत नाही.
चल,
ग्राहक आले त्यांची.
हे कसं थांबवायचं? हे हे
माझ्या
युट्यूब लाईव्ह आहे, युट्यूब लाईव्ह आहे. तिथंच कट कर. हां.